पाऊले चालती पंढरीची वाट, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज घोगरगावमध्ये मुक्कामी आहे. आपण बघतोय की गेल्या अनेक दिवसांपासून जे वारकरी भक्त आहेत ते पंढरीच्या दिशेने विठू नामाचा गजर करत चाललेले आहेत आणि आज घोगरगावमध्ये आपण बघतोय की दरवर्षी हा मुक्काम असतो. या ठिकाणी बघितलं तर संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रथ या ठिकाणी आलेला आहे आणि याच ठिकाणी आजचा जो काही निवास असणार आहे तो या वारकऱ्यांचा असणार आहे. आपल्यासोबत आपण बघतोय की इथं या ठिकाणी छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत, तसेच त्यांच्यासोबत इतर वारकरी देखील आलेले आहेत. संस्थांचे अध्यक्ष कांचनताई जगताप आहेत. ताई, तुमच्याकडे प्रथमतः जातो. तुमच्या उपस्थितीमध्ये, तुमच्या नेतृत्वात हा वारी सोहळा होतोय, काय वाटतं एकंदरीत?
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. या त्रैलोक्याला पावन करणारे आमचे निवृत्तीनाथ महाराज आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आम्हा सगळ्या वारकऱ्यांना चालायला मिळतंय, हे आमच्या सर्व वारकऱ्यांचं सौभाग्य आहे. गेले आज 16 दिवस झालेले आहेत, पण असं वाटत नाही की 16 दिवसापासून आपण घराच्या बाहेर आहेत. जणू काही कुटुंबाबरोबर जो राहण्याचा आनंद आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद आम्हाला निवृत्तीनाथांच्या पालखीसोबत मिळतोय. आणि हा 16 दिवसाचा प्रवास अत्यंत सुखमय झालेला आहे. सगळ्या गोष्टी मात्र त्या ठिकाणी परिपूर्ण आहेत. वारकऱ्यांना आनंदाचं उत्साहाचं वातावरण मात्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि समाधी सोहळ्याचा देखील नगरमध्ये कार्यक्रम झालेला आहे. आणि आज तर मात्र छावा संघटनेचे संस्थापक आमचे करण भाऊ गायकर या ठिकाणी उपस्थित आहेत. करण भाऊंनी देखील पालखी सोहळ्याबरोबर चालण्याचा आनंद घेतलेला आहे. मला वाटतं प्रत्येकाने हा आनंद उपभोगायला पाहिजे, कारण हा आनंद जो आहे तो स्वर्गात सुद्धा नाहीये. आता फक्त मात्र प्रतीक्षा आहे ती पांडुरंगाच्या दर्शनाची. फक्त पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की सगळे वारकरी आणि मात्र त्या ठिकाणी सगळे पालखी सोहळे सुखरूप त्या ठिकाणी पोहोचावेत आणि सगळ्या वारकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. आणि वरुण राजा सुद्धा बरसतोय. जसं जसं निवृत्तीनाथांचा रथ या गावातनं पुढच्या गावात गेला की त्या गावात पाऊस पडतोय, म्हणजे वारकऱ्यालाही मात्र तिथे राहायचं दुःख नाही आणि शेतकऱ्याला सुद्धा दुःख नाहीये, कारण आमच्या सगळ्या मात्र त्या ठिकाणी कष्टाला आणि आमच्या अपेक्षांना जाणून घेणारा आमचे निवृत्तीनाथ महाराज आहे आणि पांडुरंग भगवान परमात्मा आहे. पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की मात्र या महाराष्ट्रातले, या भारत देशातले सगळी लोक, सगळी जनता सुखी आणि समाधानी राहो, आरोग्यदायी राहोत, एवढीच इच्छा करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. रामकृष्ण हरी.
नक्कीच आपल्यावर पांडुरंगाचा आशीर्वाद आहे. करण भाऊ, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित झालाय. आपण बघतोय की दरवर्षीपेक्षा यावर्षी वारकऱ्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात आहे आणि संख्या देखील वाढलेली दिसते.
निश्चितपणे तुम्ही बघितलं असेल, आमच्या ताईंनी आता सांगितलं, यावेळेस निवृत्तीनाथांचा महिमा आणि पालखी सोहळा आणि त्याही महिला अध्यक्ष आहेत, म्हणजे देवाकड सगळ्यांना समान न्याय आहे आणि ती संधी कांचनताईंच्या रूपाने यावेळेस निवृत्तीनाथांच्या या दिंडीला मिळाली. वारकरी हे संप्रदायाचं एक प्रतीक आहे.
वारकरी ज्या पद्धतीनं प्रत्येक गावात जातात त्या गावाला एक आशीर्वाद देऊन जातात, ते गाव सुजलाम सुफलाम होत असतं. पांडुरंगाकड हे सगळे वारकरी एकच मागणं घेऊन जातात, स्वतःसाठी वारकरी कधीच काही मागत नाही, कारण संत हे नेहमी जगाच्या उद्धाराकरता बोलत असतात, स्वतःसाठी काही मागत नसतात. म्हणून जशी जशी पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करेल त्या राज्याला चांगलं, बळीराजाला चांगले दिवस यावे, पाऊस चांगला पडावा, बळीराजाचं जीवन, कारण बळीराजा सुखाने राहिला तरच हे जग, ही सृष्टी सुखाने राहू शकते. आणि पांडुरंगाची कायम या महाराष्ट्रावर, कारण महाराष्ट्राला तुम्ही बघितलं असेल एक परंपरा आहे, वैभवशाली परंपरा आहे. आणि यावेळेस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आणि सत्ताधारी लोकांनी सुद्धा दिंडीकडे विशेष करून सगळ्या दिंड्यांना जे प्रोत्साहित केलंय, दिंड्यांसाठी जी व्यवस्था करताय ती अजून पाहिजे तितकी पूर्ण नाही, परंतु आमचं म्हणणं एवढंच आहे, ज्या पद्धतीनं माऊलींची पालखी जाते, ज्या पद्धतीनं संत तुकारामांची पालखी जाते, त्या पालख्यांना ज्या पद्धतीनं आम्ही बरोबरी किंवा द्वेष करत नाही, त्या पालख्यांना ज्या पद्धतीनं सुख सुविधा मिळतात त्याच सुद्धा निवृत्तीनाथांना मिळाल्या, कारण नाथ हे सगळ्यात श्रेष्ठ आहेत, सगळ्यात मोठे बंधू आहेत आणि मोठ्या बंधूकडे दुर्लक्ष करू नये. कारण राजकीय लोकांना माझं हेच सांगणं आहे, ज्याच्याकडं मोठ्या भावाची भूमिका असते तो मेन सत्ताधारी असतो तुमच्यात. तसंच पालख्यांमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी ते जोपासलं पाहिजे. निवृत्तीदादांची पालखी ही श्रेष्ठ आणि ज्येष्ठतेने मोठी आहे, त्यामुळे त्या पालखीला एक वेगळं वैभव या राज्यकर्त्यांकडून मिळावं. इतर त्या ठिकाणी पालखी दर्शनासाठी
भाऊ, थोडं थांबवतो. पालखी मार्गाची दरवर्षी मागणी केली जाते, मात्र निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी मार्ग अजूनही झालेला नाही, त्या संदर्भात काय वाटतं?
नाही, तेच आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही राज्याच्या सत्ताधारी पक्षांकडे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे हीच मागणी करणार आहे की तुम्ही ते पालखी रोड सगळे करतात, त्या पालखी रोडवरच्या व्यवस्था सगळ्या करतात, ठिकाण मुक्कामाच्या व्यवस्था करतात, मग निवृत्तीदादांच्या पालखीची व्यवस्था, सोहळ्याची व्यवस्था का होत नाही? या ठिकाणचा पालखी मार्ग का होत नाही? त्या पालखी मार्गाला रूट का बनवल्या जात नाही? त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी दिंड्या थांबतात, ज्या ठिकाणी दिंडी नाथांचा रथ थांबतो त्या ठिकाणी शासनाची व्यवस्था का नसते? हे गावकरी करतात म्हणून हा वैभवशाली परंपरा सोहळा चालला आहे. संस्थान चांगल्या पद्धतीनं दिंडीचं ह्या आयोजन करतं, त्याच्यामुळे ती चालली, परंतु शासनाकडून जितका पाहिजे तितका आम्हाला मिळत नाही. तेच म्हणतोय मी. आता उद्या पंढरपुरामध्ये जात असताना पासचा जो विषय आहे, अहो त्या दिंड्यांमध्ये जेवढी गर्दी तेवढीच निवृत्तीनाथांच्या दिंड्यामध्ये गर्दी आहे, लक्षात घ्या. त्यांची निघताना गर्दी थोडी जास्त असेल, पण पुढं चालताना आमच्या निवृत्तीनाथ दादांची दिंडी ही सगळ्यात मोठी दिंडी म्हणून या ठिकाणी बघितल्या जाते. त्या दिंडीला पास सुद्धा उद्या माझ्या मते शासनाकडून काही बैठका आहेत, त्या ठिकाणी पास वितरित होणारे दिंड्यांचे जे मानाचे पास असतात, तर इतर दिंड्यांना जेवढे पास दिले जातात तेवढेच पास आमच्या निवृत्तीनाथांच्या दिंडीला सुद्धा दिले गेले पाहिजे. तशी मागणी सुद्धा आम्ही संघटनेच्या वतीनं आज मी पंढरपूरलाच चाललोय. योगायोगानं जर पालकमंत्री चंद्रकांत दादांची माझी भेट झाली तर मी निश्चितपणे चंद्रकांत दादांना सांगेल, त्या दिंड्यांना जर 500 पास देणार असेल तर आमच्या दिंडीला सुद्धा 500 पास द्यायचे. अहो आमच्याही तेवढ्या दिंड्या आहे, आमच्याही तेवढ्याच, आमच्या दिंड्यांचे क्रमांक बघा ना. अख्ख्या या उत्तर महाराष्ट्रातून जेव्हा दिंडी जात असते, नगर जिल्ह्यातून जेव्हा त्या जिल्ह्यात पास होत असते, तर इतर गावच्या दिंड्या सुद्धा आमच्या सोबत असतात, मग त्यांना मानपान नको का? आणि मग हे दुजाभाव या दिंडीबाबत करू नये एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो का त्यांना सद्भावना दे आणि निवृत्तीदादांची पुढच्या वेळची दिंडी ही शासनाच्या सगळ्या नियमाने जसं त्या दिंड्यांप्रमाणे शासन त्या ठिकाणी पायघडा घालतं त्याच पद्धतीनं या ठिकाणी वारकऱ्यांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्ता भोगू शकता. शेवटी राजसत्तेला धर्मसत्तेचा आशीर्वाद लागतो आणि तोच जर घ्यायचा असेल तर सगळ्यांना समान द्या, एवढीच आम्ही मागणी या ठिकाणी करतो.
आपण बघतो की करण गायकर यांनी जी मागणी केलेली आहे खरं तर ही महत्त्वाची मागणी आहे, कारण निवृत्तीनाथ महाराजांना आपण बघतोय की दुजाभाव केला जातो. कारण दरवर्षी इतर माऊलींची दिंडी असेल, तुकाराम महाराजांची दिंडी असेल किंवा एकनाथ महाराजांची दिंडी असेल, या दिंड्यांना चांगला सुविधा दिल्या जातात, शासनाकडून चांगला फंड पुरवला जातो. मात्र त्या तुलनेमध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीला सुविधा मिळत नाही. आपण बघतोय की जरी एकीकडे म्हटलं जात असलं की निवृत्तीनाथ महाराजांची दिंडीतील संख्या कमी असते, मात्र ती करण गायकर यांनी सांगितलं की ती पुढे जाऊन मोठी संख्या होते आणि तेव्हा सुविधा कमी पडतात. त्यामुळे संस्थान एकीकडे हे काम करतंय, वारकरी करतंय, मात्र एकीकडे सरकारने देखील लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरा पर्सन शुभम स्वामी, Vitthal Bhadmuke, news 24 Maharashtra live, Ghogargaon.